नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. विधानसभेआधी भाजपला तगडा झटका. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला नंदुरबारमध्ये मोठा झटका मिळाला आहे. मंत्री विजयकुमार गावित यांचे बंधू आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित यांनी भाजपला रामराम ठोकल्यानंतर ते आता काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपमधून बाहेर पडल्यानंतर राजेंद्र गावित कोणत्या पक्षासोबत जाणार याबद्दल चर्चा होती. अखेर त्यांनी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला. राजेंद्र गावित काँग्रेससोबत गेल्यामुळे आता नंदुरबारमध्ये भाजपचे टेन्शन वाढलं आहे. गेल्या काही दिवसापासून राजेंद्र गावित हे विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देताना आगामी विधानसभेत शहादा तळोदा मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं होते. आता ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे ते काँग्रेसच्या तिकिटावर ही निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. काँग्रेस इच्छुकांच्या मुलाखती मुलाखतीसाठी राजेंद्र गावित उपस्थित होते. राजेंद्र गावित हे भाजपला रामराम केल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करून शहादा तळोदा मतदारसंघ निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. राजेंद्र गावित काँग्रेसमधून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याने आमदार राजेंद्र पाडवी यांची डोकेदुखी वाढणार आहे. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात पाठोपाठ एक भाजपला मोठे धक्के बसत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसमधून इच्छुकांची मोठी संख्या समोर आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.